चला तर आज आपण बनवणार आहोत कांद्याची चटणी. तर आपण एका गॅसवर तवा ठेवलेला आहे. आपण बारीक कांदे कापून घेतलेले आहेत. कांदे छान भाजून घेऊयात. तीन मध्यम आकाराचे आपण कांदे घेतलेले आहेत. त्याला छान भाजून घेऊयात. मिक्स करूया छान. आपण याच्यात लसूण टाकून घेऊया कापलेले. लाल तिखट टाकणार आहोत. आपण आता याच्यात कांदा लसूण मसाला टाकून घेऊयात. याला छान मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये हळद टाकून घेऊयात. मीठ, मिक्स करून घेऊयात आता छान. आपण आता याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊयात. याच्यात आता पाणी टाकून घेऊयात आपण. थोडस पाणी टाकून घेऊयात. थोडा वेळ शिजवून घेऊयात आपण. याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात आपण. आपण दोन मिनिटं आता झाकून घेऊया त्याला. गॅस बंद करून घेतलाय. कांद्याची चटणी पाच मिनिटं ठेवली होती झाकण. तर आता आपण बघून घेऊयात शिजली की नाही छान. मी तुम्हाला आता एका प्लेटीत काढून दाखवते.
कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ते. लाईक करा, शेअर करा. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Okay, bye.